तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे डे टूच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि मी आहे तेजस. तुम्हाला तर माहितीच असेल, मी राहतो नांदेड जिल्ह्यातील ढोलंबरी गावात. तर कसे आहात तुम्ही सर्वजण, ठीक आहात का? हे आहे सगळं गावाकडचं वातावरण आणि माझ्या घराचं काम चालू आहे, म्हणून मी थोडं घरावर येऊन थांबलो आता. हे बघा, तुम्हाला दाखवतो घराचं काम कसं काय काय नाही. हे बघू शकता तुम्ही, किती छान आपल्या घराचं काम चालू आहे. हे बघा, आणि मी आहे आता तिसऱ्या मजल्यावर. तुम्हाला वाटत नसेल पण मी तिसऱ्या मजल्यावर आहे आता. हे बघा पायऱ्या ते खाली, हे बघा किती भारी दिसायले बघा की वातावरण. हे बघा, बघू शकता तुम्ही. कसं आहात तुम्ही, बरे आहे की? मी तर असाच आहो बघा नेहमीसारखा. हे बघा इकडे पण आमच्या गावाचं मंदिर बघा कसं दिसायलंय छान, तुम्हाला दाखवतो. बघल्या काय, एकदम ओके मध्ये. टॉपचा विषय म्हणल्यावर एकदम ओके मध्ये घर बनत आहे आपलं. आता मस्त काय करावं काय करावं म्हणून वरच्या घरावर येऊ म्हणलो. वरच्या घर खाली एक आमच्या गावात एक घर आहे आणि वरची गली म्हणत काय, तसं एक आमची एक वरची गली आहे, तिथे आलो आता मी. तर मित्रांनो, आपले शंभर सबस्क्रायबर झालेले आहेत, पण मला वाटत आहे एक हजार सबस्क्रायबरची, कारण एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर अकाउंट होते मॉनिटाईज. मला एक हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करून दाखवा मित्रांनो. सपोर्ट करता सपोर्ट करा तुमच्या तेजसला पण. तेजस काय लोकांचा नाही, आपलाच आहे. तेजसला पण सपोर्ट करा. मग कसे आहात तुम्ही, काय नाही, सर्व चांगले आहे की? मेन गोष्ट म्हणल्यावर सुरुवात जी सुरुवात की नाही झिरो पासून आहे, झिरो पासून. आपल्याकडे माईक नाही, कोणता भारीचा फोन नाही, काय नाही, साधारण फोन आहे, त्याच्यातूनच एडिटिंग होते, सगळं होते आणि सगळं चालू करत करत आहे. म्हणजे आपला अभ्यास बी चालू आहे, बारावी सुद्धा चालू आहे, आपला व्हिडिओ बनवणं पण चालू आहे. काय होते काय नाही माहित नाही, सक्सेस कुठपर्यंत मिळते आपल्याला माहित नाही, पण सक्सेस पाहिजे आपल्याला येणाऱ्या दोन वर्षात, ते बी कसेही, आणि ते बी तुम्हाला दाखवून सक्सेस घेणार आहोत मी तुमच्यासोबतच. हे व्हिडिओ बनवायचा अर्थ म्हणजे सगळ्याला दाखवत दाखवत सक्सेसची कहाणी माझ्या. आणि लास्टला तर खतरनाक व्हिडिओ सोडतोच एकदाचा सक्सेस ते झाल्यावर, काय म्हणणार काय गाडी ते घेतल्यानंतर ते करतो माझं मी. पण सध्या बघू शकता तुम्ही आता कसं आहे, काय नाही. आता मी आहे गावात ढोलंबरीमध्ये.
ढोलंबरीमध्ये वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे, काय नाही. सगळीकडे बांधकामचं वातावरण चालू आहे. आणि आमच्या गावातही नाही लई ट्रॅक्टर आहेत बघा, लई म्हणजे लई ट्रॅक्टर आहेत आमच्या गावात. हम्म शेतही आणि बैल एक लई आहेत त्या गावात, बैल ट्रॅक्टर लई आहेत. ढोलंबरी गाव विचारा कोणाला माहित नसेल तर, आणि गुगलवर टाकू शकता तुम्ही, गुगल मॅपवर बघा एक बार झूम करून. नसता आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला की नाही अं, एक व्हिडिओ आहे ढोलंबरीचा, त्याच्यामध्ये सगळं गाव दाखवलेलं आहे. फक्त अर्धा पार्ट तिकडचा राहिला आहे, ते वाडा ते म्हणतात तिकडचा राहिलेला आहे, तरी बघू शकता तुम्ही तेवढं गाव बघायचं असल्यावर. हा, तर नक्की तुम्ही सपोर्ट करा मला, कारण तुमच्या सपोर्टची आपल्या तेजसला गरज आहे. मग कशा काय नाही तुम्ही बरे आहे की? सध्या तर निवांत विषय चालू आहे आपला. दिवसभर झोप झाली, अभ्यास झालाय थोडाफार, थोडाफार अभ्यास सगळं झालाय म्हणलो, पण आपला व्हिडिओ काय झाला नाही दिवसातून. डे टूचा संपलं काय म्हणलो इतरोगच, चला गड्यावरी म्हणलो आणि करावं म्हणलो व्हिडिओ चालू. व्हिडिओ केलो चालू. फक्त तुम्ही सपोर्ट राहू द्या असाच. मी भेटतो तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. फक्त लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत राहा. सगळे व्हिडिओ शेअर करत राहा, सगळ्याला सबस्क्राईब करत लावत राहा. आणि मग जर एक हजार सबस्क्रायबर झाले, जे जे माझा सबस्क्रायबर आहे की नाही त्याला जवळजवळ भेटतो बघा. जी जी हम्म शंभर टक्के. फक्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा. इंस्टाग्रामच्या आयडीला जाऊन फॉलो करा. बाय बाय, भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. शंभर टक्के टॉपचा विषय.